मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्यातील लगभग सव्वा करोड महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे. त्यांचे फॉर्म सरकारने तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर नेमणूक केलेल्या समितीद्वारे जाच पडताळणीचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. त्यामधील अनेक महिलांचे अर्ज जाच केले असता रिजेक्ट करण्यात आलेले आहे. रिजेक्ट होण्याचे कारण पण सांगण्यात आलेले आहे. फॉर्म भरताना काही चुका झाल्या आणि रिजेक्ट होण्याचे कारण काय आहे ते आपण या व्हिडिओद्वारे पाहूया. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम स्टेटसवर तुमच्या S M S verification pending दाखवत असले तरी तुमचा फॉर्म अप्रूव्हल होईल असे सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. म्हणून तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. मित्रांनो, विशेष म्हणजे या ऑप्शनकडे विशेष लक्ष द्या, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना इन पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजेच तुमचा फॉर्म अजून पेंडिंगमध्येच आहे, तो पडताळणीसाठी पाठवलेला नाही, म्हणून तुमचा फॉर्म पेंडिंग टू सबमिटमध्ये दाखवत आहे. तसेच तुम्हाला पुन्हा एकदा झालेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी एक मौका देण्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी एडिटचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करून तुमच्या ज्या चुका झालेल्या असतील त्या दुरुस्त करून पुन्हा तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. पण तुम्ही एडिट ऑप्शनचा उपयोग फक्त एकच वेळा करू शकता. म्हणून झालेल्या चुका व्यवस्थित पाहून काळजीपूर्वक भरा, नंतरच सबमिट करा. आता दुसरा ऑप्शन आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू, म्हणजेच तुम्ही भरलेला फॉर्म सरकारने नेमलेल्या जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय समितीकडे जाच पडताळणीकरिता पाठवलेला आहे आणि ती समिती तुमच्या फॉर्माची जाच पडताळ करीत आहे आणि आता तुम्हाला तुमचा फॉर्म एडिट करता येणार नाही, म्हणून इथून एडिटचे ऑप्शन हटवण्यात आलेले आहे. आता इन रिन्यू पूर्ण झाल्याच्या नंतर एक तर तुमचा फॉर्म अप्रूव्हल केला जाईल किंवा डिसअप्रूव्हल केला जाईल. आता इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्हल म्हणजेच तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, मंजूर झालेला आहे. आता तुम्हाला काही करण्याची गरज नाही. जरी तुम्हाला या ठिकाणी एडिट फॉर्मचा ऑप्शन असा दिसून आला तरीही या ठिकाणी एडिट वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही. म्हणून तुमच्या फॉर्मामध्ये काही चुका असेल तर तुमचे जे स्टेटस आहे ते तुम्हाला असं दिसेल.
की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना डिसअप्रुव्हल, म्हणजेच तुम्हाला मंजुरी मिळालेली नाही. अशावेळी तुम्ही इथे दिलेल्या एडिट ऑप्शनवर क्लिक करून दुरुस्त करू शकता. पण तुमच्या फार्मामध्ये नेमक्या कोणत्या चुका झाल्या हे पाहण्यासाठी माझी बहीण लाडकी योजना डिसअप्रुव्हलच्या खाली दिस सर्वे रिजेक्टेड असा मेसेज येईल. त्याखाली व्ह्यू रिजन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फॉर्ममध्ये झालेल्या चुका या प्रकारे दिसतील. सर्वे रिजेक्शन रिझन: अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी कोणते एक प्रमाणपत्र, ओळखपत्र जोडले नाही, चुकीचे जोडले आहे. यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. सर्वे रिजेक्शन रिजन: पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जोडले नाही अथवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र जोडलेले नाही, म्हणून तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. सर्वे रिजेक्शन रिझन: आधार कार्डची दुसरी बाजू पण जोडलेली नाही, आधार कार्डचा पत्ता पण नमूद नाही, त्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथे सांगितले की survey rejection reason upload both side election card, म्हणजेच तुम्ही जे इलेक्शन कार्ड ज्या ठिकाणी सबमिट केला आहे, अपलोड केला आहे, तर तो एकाच बाजूने केला आहे. तुम्हाला दोन्ही साईडने इलेक्शन कार्डच्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तसेच अशाच प्रकारे इथे पण आधार कार्ड एकाच बाजूने अपलोड केलेला आहे, तो पण इलेक्शन कार्डप्रमाणे दोन्ही बाजूने अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, ज्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तिथे डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थित एडिट ऑप्शनवर क्लिक करून झालेल्या चुका दुरुस्त करून पुन्हा अपलोड करायचा आहे. तर हे होते मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.